कारभारणीला भेटा, माझ्या आईला दर्शन द्या. आणि मंडळी, शिवा काशीदाचा बलिदान झाला आणि त्यानंतर पन्हाळ्याच्या पायथ्याशी असणाऱ्या नेवापूर गावात माझा राजा पोहोचला. आपला सरंजाम सगळा बाजूला ठेवला, निवडक लोकांच्या समवेत केला आणि बोलतात, माते तुझा शिवा मी नाही आणू शकलो. त्यावेळेला शिवाची आई बोलते, अरे राजा, माझा शिवा जिवंत नाही हे सांगायला तुमची काय आवश्यकता होती? माझा शिवा जर जिवंत असता तर तुमच्या अगोदर पळत आला असता आणि म्हणाला असता, आई आपलं राजा आलं, तो ओवाळ त्यांना. अरे पांडुरंगा, अशी दोन चार लेकरं मला का दिली नाही या स्वराज्यावरती शहीद होण्यासाठी? मंडळी, अशी माणसं माझ्या राजांना निर्माण केली. ज्या ठिकाणी श्रद्धा असते आणि निष्ठा असते ना, श्रद्धा गेली की श्राद्ध होतं, निष्ठा गेली की विष्ठा होते. म्हणूनच माझ्या राजाला नीतिमंत राजा म्हटलं जाते. नीतिमंत राजा का म्हटलं जात असेल? एक छोट्या गोष्टीवर आपण पाहूया. घड्याळाकडे लक्ष आहे. एक राज्य असताना राजा प्रधानला सांगतो की आपल्या गावामध्ये, आपल्या राजधानीमध्ये बाजारच भरत नाही, आठवड्याचा राहत होतो. तर म्हणे मग का भरत नाही पहा बाबा म्हणे. प्रधान सगळी माहिती काढते, तेव्हा लक्षात येतं का म्हणे महाराज ते व्यापारी लोक म्हणता म्हणे आमच्या गावाला ठीक आहे म्हणे, आम्ही इथून राजधानीला यायचं नाही मालिकला म्हणजे. राजा म्हणतो ते बी बरोबर आहे. मग ते म्हणे असं सांगा म्हणे, तुम्ही घेऊन या माल, जेवढा इकन तेवढा इकन, न इकलेला माल राजा घेईन. लोकाला काय, दुसऱ्या दिवशी आले सगळेच आणि बाजार गच्च भरला आणि राजा वेषांतर करून बाजारामध्ये फिरायला लागला. एका मारवाड्यानं दोन वस्तू आणलेल्या होत्या, एक लक्ष्मी आणि दुसरी अवदासा. त्याची लक्ष्मी सकाळीच गेली, पण अवदासेला कोण घेईन? हा, आणि तो प्रधानजीला म्हणतो, ओ प्रधानजी घेऊन टाका. नाही म्हणे, अबे अवदासा कोणी घेत राहता का म्हणे? नाही म्हणे, तुमच्या राजाने सांगितलं ना मग काही पण घेईन म्हणे. राजा मागून म्हणतो घेऊन टाक, घेऊन टाक. अवदासा घेत राजा राजवाड्यात आणून ठेवतो आणि झोपतोय रात्री.
बारा वाजता एक बाई राजाला उठून जाताना दिसते. राजा उठतो, म्हणतो, का बे, का म्हणून चालली म्हणे तू? महाराज म्हणे, माझं नाव लक्ष्मी आहे म्हणे. का म्हणून चालली बे तू? अवदासा आली ना म्हणे ते. मग अवदासा आल्यावर महाकामच नसते म्हणे, मी लगेच चालले जाते म्हणे. लक्ष्मी गेली निघून. बघा, दारूच्या दुकानात जेव्हा माणूस जायला प्यायला जातो ना, लक्ष्मी आधी जाते, आधी मुली दारू then म्हणते, मग अवदासा येते ती. हा, पाच मिनिटांनी परत एक निघतंय. ते म्हणत, कुठं चालला बे तू, कोण आहे तू? ते म्हणे, माझं नाव महाराज कर्म. अभि कुठं चालला म्हणे तू? लक्ष्मीगिरी मले जावाच लागते म्हणे. कर्म लक्ष्मी बाहेर जातात. पाच मिनिटांनी अजून एक निघती. राजा म्हणतो, कोण बे तू? ती नम्रपणे म्हणती, महाराज माझं नाव नीती. अभि तुले नाही सोडलं म्हणे मी, तुले सोडलं असतं तर ते अवदासेला कायला आणलं असतं म्हणे मी, तुले जाताच येणार नाही म्हणे. नीती आतमध्ये आहे, बाहेर लक्ष्मी आणि कर्म. त्या नीतीला म्हणतात, आबे नीती चल ना. ती म्हणती, मले जाताच येणार नाही ना, राजाने सोडलंच नाही. बघा, केवळ नीती न गेल्यामुळे कर्मालाही यावं लागलं आणि कर्माच्या पाठोपाठ लक्ष्मीला यावं लागलं. याला म्हणतात नीतिमंत राजा. हम्म म्हणून दुसऱ्याचे प्रश्न सोडवत जावं. निसर्ग.